नमस्कार मित्रांनो, कृषिमित्र राजू या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण सोयाबीन पिकावर दुसरी फवारणी कोणती घेतली त्याच्याविषयी मी बोलणार आहे. तर मित्रांनो, आज रोजी आपल्या सोयाबीन पिकाला साधारण बत्तीस दिवस झालेले आहेत. आज दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीस. तर आपण सोयाबीन पिकावर आपला दुसरा स्प्रे घेतलेला आहे. त्याच्यामध्ये आपण दुसऱ्या स्प्रेमध्ये पॉलिराम हे बुरशीनाशक घेतलेलं आहे. पॉलिराम हे बी ए एस एफ कंपनीचे बुरशीनाशक आहे. त्याच्यामध्ये मेटीराम सत्तर टक्के डब्ल्यू जी हा घटक असलेला कॉन्टॅक्ट फंगिसाईड आहे. त्याचबरोबर आपण कीटकनाशकामध्ये अलिका हे कीटकनाशक आपण घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थायमाथाउझन प्लस लेमोडा सालित्रिन घटक असलेला आपण अलिका हे कीटकनाशक घेतलेलं आहे. अलिका हे आपल्याला पांढरी माशी, मावा, तुडतुडा, त्याचबरोबर अळीचं सुद्धा कंट्रोल चांगल्या पद्धतीने होण्यासाठी, त्याचबरोबर रिंग कटरचा अटॅक आपल्याला कुठे कुठे दिसला होता, त्याच्यामुळे आपण अलिकाचा वापर दुसऱ्या फवारणीमध्ये घेतलेला आहे. तर आपली दुसरी फवारणी जी आहे साधारण आपण बत्तीसव्या दिवशी पेरणी म्हणजे लागवडीपासून तर आपण बत्तीसव्या दिवशी दुसरी फवारणी आपण घेतलेली आहे. पहिली फवारणी आपली विसाव्या दिवशी झाली होती. त्याच्यामध्ये आपण प्रोपेक्स सुपर, रोको, मायक्रोन्यूटन आणि अठ्ठावीस अठ्ठावीस हे आपण पहिल्या फवारणीमध्ये घेतलं होतं. तर दुसरी फवारणी आपली पॉलिराम आणि अलिका हे दोनच आपण याच्यामध्ये घेतलेलं आहे. याच्यामध्ये आपण विद्राव्य खत न घेण्याचं कारण म्हणजे आपण आपल्या शेताची जे पिकाची क्वालिटी आहे ते खूप जबरदस्त आहे. आपल्या पिकाला फुटवासुद्धा जबरदस्त आहे आणि आपल्याला हे जे फवारणीचं रिझल्ट आहे ते चांगलं मिळण्यासाठी आपण कसल्याही प्रकारचे विद्राव्य खत म्हणा किंवा टॉनिक म्हणा याचा वापर आपण आपल्या पिकामध्ये केले नाही. बरेच शेतकऱ्यांचे यावर्षी दुसरी फवारणी लेट हो लेट होत चाललेली आहे, कारण की सतत पडणारा पाऊस याच्यामुळे दुसरी फवारणी जी आहे बरेच शेतकऱ्यांची लेट आपल्या झालेली बघायला मिळते. आता दुसरी फवारणी करायची आहे, परंतु आता फुलधारणासुद्धा पिकाला चालू झालेली आहे. तर अशामध्ये आपल्याला दुसरी फवारणीमध्ये थोडंफार बदल करायचा आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कीटकनाशकामध्ये आपल्याला घ्यायचं आहे बॅराझाईड. त्याच्याबरोबर जर आपल्या पिकाची अतिरिक्त वाढ होत असेल तर आपल्याला त्या ठिकाणी घ्यायचं आहे टाबुली, सोबत एक बुरशीनाशक जे की कस्टोडिया म्हणा किंवा प्रॅक्झर हे दोनपैकी एक आपल्याला बुरशीनाशक त्याच्यामध्ये घ्यायचं आहे. जर आपल्या पिकाची वाढ समाधानकारक असेल आणि आपल्या फु पिकाला साधारण एक ते पाच टक्के फुलधारणासुद्धा झाली असेल तर अशा ठिकाणी आपण टाटा बहारचा वापर करू शकता. त्याचबरोबर आपण टाटा बहारसोबत बोरॉन किंवा त्याचबरोबर बुरशीनाशकामध्ये आपण प्रॅक्झर किंवा कस्टोडिया हे दोनपैकी एक आपल्याला बुरशीनाशक घ्यायचं आहे. त्याचबरोबर कीटकनाशकामध्ये आपल्याला ॲम्प्लिगो किंवा बॅराझाईड या दोनपैकी एक कीटकनाशक. ढगाळ वातावरण असल्यामुळे आपल्याला थोडंसं स्टँडर्ड बुरशीनाशक घेणं आवश्यक आहे, कारण की सतत पडणारा पाऊस याच्यामुळे मोठ्या प्रमाणात बुरशीचा अटॅक पानावर, त्याचबरोबर खोडावर, त्याचबरोबर फुलावरसुद्धा राहण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यामुळे आपल्याला एखादं स्टँडर्ड बुरशीनाशक जे आपण व्हिडिओमध्ये सांगितलं, प्रॅक्झर किंवा कस्टोडिया या दोनपैकी एक बुरशीनाशक आपल्याला आपल्या पिकाची क्वालिटी आणि फुलधारणा चांगल्या पद्धतीने होण्यासाठी आपल्या पिकाला हा स्प्रे घ्यायचा आहे. कारण की बुरशीनाशकाचा सर्वात महत्त्वाचा रोल इथं असणार आहे, कारण की ढगाळ वातावरणामुळे आपल्या पिकाची फुलगळ मोठ्या प्रमाणात होऊ शकते. त्याचबरोबर फुलधारणा चांगल्या पद्धतीने सेट होण्यासाठी बुरशीनाशक तेवढेच महत्त्वाचे आपल्या या ठिकाणी काम करेल. वातावरणामध्ये मोठा बदल आहे यावर्षी, तर आपण पिकाच्या अवस्थेनुसार आपल्याला फवारणीमध्ये सुद्धा बदल करावा लागेल. त्याच्यामुळे आपण हे पिकामध्ये जी दुसरी फवारणी आहे ते आपण त्या ठिकाणी बदलायची आहे. आपण मागे एक व्हिडिओ टाकला होता की हे दुसरी फवारणी घ्यायची आहे, परंतु वातावरण यावर्षी वेगळं आहे, पाऊस आहे आता सध्याला चालू, त्याच्यामुळे बरेच शेतकऱ्यांची फवारणी राहिलेली आहे आणि फुलधारणासुद्धा आता चालू झालेली आहे. त्याच्यामुळे पिकामध्ये फवारणीमध्ये बदल करणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे बुरशीनाशक त्याच्यामध्ये आपल्याला चांगल्या क्वालिटीचे वापरायचे आहे.